प्रथमतः तुम्ही सचिन सोळंके सरला ह्या सरकारनं ज्यावेळेस अटक केली होती त्यावेळेस मराठ्यामध्ये तीव्र आम्ही देखील निषेध केले सर. प्रत्येक गावात जाऊन तुम्ही मराठ्याचे काय व्यथा आहे, शेतकरी आहेत, सर्वसामान्य कुटुंबातले आपल्या गावातले व्यक्ती आहेत, त्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचवण्याचं काम केलात, त्याबद्दल प्रथमतः समाजातर्फे आणि आमच्या गावच्या तर्फे तुमचे धन्यवाद. मला
अशा व्यक्तीला, ह्या शिंदे साहेबाला लाज वाटली पाहिजे. शिवाजी महाराजाची शपथ घेतलं, शपथ घेतलं आणि त्या शपथीला ते अपमान केलं. तिच्यातून किती लोक तिथं त्या मुंबईला जाऊन आले, तिथून त्याला म्हणलं तुम्हाला दिलं जावा का, त्याच्या भाडकावला लाज वाटायला ती प्रचार करा इथं का मग प्रचार करायला त्यानं.
साठी या सरकारला धडा शिकवण्यासाठी येणाऱ्या सात तारखेला जे सत्ताधारी लोक आहेत त्यांच्या विरोधात मतदान करून या सरकारचं म्हणजे हे सरकार पाडणं गरजेचं आहे. म्हणजे जर तो आरक्षणमध्ये राहिला असता आज रोजी तर त्याला आज नोकरी लागली असती.
साठी करण सोळंके म्हणून बलिदान दिलेला व्यक्ती आहे. काय व्यथा आहे ते आमच्या गावाल्याला माहिती आहे सर.
शेत ही कुत्र्याच्या समाज झाल्या त्याने आता ज्यानं भाकर टाकलं तिकडे भाकर टाकली तिकडं, तिकडे टाकली की तिकडे.
काय मराठ्यांच्या मनात चाललंय काय? अ, या भागामध्ये आज आपण आहोत अ, सावनगिरा तालुका निलंगा येथे. सकाळपासून जवळपास दीडशे किलोमीटर प्रवास करत आता दुपारचे एक वाजत आहेत आणि जवळपास बेचाळीस डिग्री सेल्सिअस अ, तापमानामध्ये आपण सावनगिरा या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. येथील मराठी आपल्यासोबत आहेत. नेमकं काय काय वाटतं, काय सांगाल आपण?
तर बघा, येणाऱ्या सात मेला मतदान आहे, पण जे जरांगे पाटलांनी वीस दिवस मागे उपोषण केले त्या त्या या सरकारने काय म्हणजे दहा टक्के आरक्षण देऊन तोंडाला पाणी पुसले, ते काही आरक्षण सक्सेसफुली नाही. कारण आपल्याला जे आरक्षण पाहिजे ते ओबीसी मधून पाहिजे. तर आता या सरकारने म्हणजे काय जे आपल्या म्हणजे काय आपल्यासोबत विश्वासघात केले, त्यासाठी या सरकारला धडा शिकवण्यासाठी येणाऱ्या सात तारखेला जे सत्ताधारी लोक आहेत त्यांच्या विरोधात मतदान करून या सरकारचं म्हणजे हे सरकार पाडणं गरजेचं आहे. माझं शिक्षण बी ए सिव्हिल आहे. आज आम्हाला म्हणजे आता नोकरी नाही. जर आज आरक्षणामध्ये असते तर भरपूर मराठ्याचे असे लोक आहेत की जसं आता माझाच एक चुलत भाऊ आहे, पोलीस भरती करत होता, तो फक्त तीन मार्काने गेला पोलीस भरतीमध्ये. जर तो आरक्षणमध्ये राहिला असता आज रोजी तर त्याला आज नोकरी लागली असती. जे लोक ओबीसी मध्ये आहेत किंवा इतर समाजामध्ये आहेत ते लोक कमी मार्क असून सुद्धा लागायला लागलेत, पण आमचा मराठा समाजामध्ये मार्क असून देखील फक्त आरक्षणामुळं कुणालाही नोकरी लागत नाही.
काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
तर ह्यावेळेस अं, जरांगे पाटील म्हणते तसं होईल ह्यावेळेस, कारण अं, सरकार उगं तोंडाला पाणी अं, या सगळे या आरक्षण दिलं म्हणजे अं, दहा टक्के आरक्षण म्हणजे काय, त्याच्यामध्ये सगळे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केलं नाही काही नाही.
जरांगे पाटील दादा ते सांगतील त्यांना आम्ही मतदान करू शंभर टक्के. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभा आहे.
महागाई, शेतीला भाव भाव याच्याबद्दल काय सांगता आपण?
महागाई भयानक महागाई झाली आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडणार नाही महागाई.
हम्म.
हम्म त्याच्यामुळं जरांगे पाटील जिला सांगतील त्याला आम्ही मतदान करणार.
शिक्षण कसं आहे? लेकरांना फी किती काय लागते काय?
फी तर ती विचारू नकाच आहे. मी एक सर्वसामान्य शेतकरी आहे. फी तर भयानक फी झाली ती. हम्म शेतकऱ्याला परवडलं असं कुठल्याच फी नाही ती.
चार हजार सोयाबीनला भाव आणि चार हजारला बॅग सोयाबीनची पेरायला कसं परवडल ते?
हम्म.
दूध कसं वीस रुपये लिटर आणि पाणी कसं पाणी कसं पंधरा रुपये लिटर, कसं परवडतं शेतकऱ्याला?
पंधरा रुपये लिटर, पंधरा रुपये लिटर सर. हम्म
काय करावं शेतकऱ्यांना? हा.
बावीस बी नाही.
तुम्ही काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
गावचा विकास नाही, कुठला रोड नाही, काय नाही. आणि भाजपचा भाजपला लगेच मतदान करा म्हणून अजून चालूच. तर कुठलं मतदान जसं मागे येतं तसं विकासासाठी बी येऊ पुढं. पुन्हा आरक्षणच्या मुद्द्यावर जसं बोलतात का नाही, तसं जाऊन तिथं जर पाठिंबा जर सगळे मुख्यमंत्री दीडशे आमदार होते, पूर्ण जर पाठिंबा काढून घेतले असते तर देवाला असते त्यांना मराठा आरक्षणासाठी देवा लागला असतं, सरकार पडलं असतं लगे लगे.
सरकार पडलं असतं, आरक्षण त्यांना द्यावंच लागलं.
एक दीडशे आमदार राहून सुद्धा दिले नाहीत.
प्रथमतः तुम्ही सचिन सोळंके सरला ह्या सरकारनं ज्यावेळेस अटक केली होती त्यावेळेस मराठ्यामध्ये तीव्र आम्ही देखील निषेध केले सर. प्रत्येक गावात जाऊन तुम्ही मराठ्याचे काय व्यथा आहे, शेतकरी आहेत, सर्वसामान्य कुटुंबातले आपल्या गावातले व्यक्ती आहेत, त्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचवण्याचं काम केलात, त्याबद्दल प्रथमतः समाजातर्फे आणि आमच्या गावच्या तर्फे तुमचे धन्यवाद. मला काय म्हणायचं एवढंच, कुण्याही पक्षाचं काही देणं घेणं नाही. जो माणूस अं, मराठा आरक्षणासोबत कायमस्वरूपी राहील, खासदार, आमदार, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद, त्याच्या पाठीमागे आमचं संपूर्ण गाव राहील. टोटल ऐंशी टक्के गाव हा मराठा समाज आहे. आतापर्यंत भाजपचा खासदार होता आमच्या इथं दहा पाच वर्ष दहा वर्ष झाला आहे साहेब, एकही वेळेस आमच्या गावाला भेट दिलेली नाही. बाजूलाच उस्मानाबाद जिल्हा आहे, प्रत्येकाच्या फोनला अवेलेबल होतात, प्रत्येकाच्या कोणत्याही गोष्टीला अवेलेबल होतात बाजूचे खासदार. उस्मानाबाद जुना आमचा जिल्हा उस उस्मानाबाद होता, आता लातूर जिल्हा आहे. त्याच्यामुळं माझं एवढंच म्हणणं आहे की जोपर्यंत आता ही मागे एस I T चौकशी लावली, आमच्या गावातले एक मराठा आरक्षणासाठी करण सोळंके म्हणून बलिदान दिलेला व्यक्ती आहे, काय व्यथा आहे ते आमच्या गावाल्याला माहिती आहे सर. त्याच्यामुळे मागे आरक्षणाच्या विषयामध्ये आमच्या यातले तालुक्याचे आमदार, खासदार जे काही सर्वच पक्षाचे असतील, ते भाजपचेच नाही काँग्रेसचे, ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनाची एस I T लावली त्यावेळेस यांनी बाकडे वाजले, त्यावेळेस विचार केले नाहीत. आज असे अक्षरशः दोन्ही बी काँग्रेस भाजपला अशी परिस्थिती झाली आहे की त्यांना गावात प्रचाराला येऊ देणार येऊ देणार मराठी.
काय जे मनोजदादा म्हणतील त्याला मतदान करणार आम्ही. एकतरी एकतर शेतीमालाला भाव नाही, शेती करणं अवघड झाले, त्यामुळे आम्ही जी मनोजदादा म्हणतील त्यालाच करणार. आणि आरक्षणाचा मुद्दा तर सगळे सूर्याची अंमलबजावणी केलं नाही. ज्या टायमाला वाशिममध्ये कोपऱ्याला गुळ लावून वापस पाठवलं, देतो देतो म्हणून, त्याची वाट बघत बसले, दहा टक्के आरक्षण दिलं, ते बी सदावर त्यानं काढून घेतलं. मग काय करणार आम्ही शेतकरी समाज?
कसं झालंय आता, थांबा नका, पुन्हा बोला.
तुम्ही पुन्हा बोला.
हे का झाले तुम्हाला सांगतो नाही, हे घाटकाना कोपरा कुत्रा हे जसा भटकत हिंडतोय तसं आमच्या या महाराष्ट्रामधली जी जी पक्ष आहेत ही कुत्र्याच्या समाज झाल्या त्यांनी. आता ज्यानं भाकर टाकलं तिकडे भाकर टाकली तिकडं, तिकडं टाकली की तिकडं, ह्याला कोणता मालक पाळल्याला समजणार, ह्याला कोणता माणूस कळणार. अशा व्यक्तीला ह्या शिंदे साहेबाला लाज वाटली पाहिजे. शिवाजी महाराजाची शपथ घेतलं, शपथ घेतलं आणि त्या शपथीला ते अपमान केलं. तिच्यातून किती लोक तिथं त्या मुंबईला जाऊन आले, तिथून त्याला म्हणलं तुम्हाला दिलं जावा का, त्याच्या भाडकावला लाज वाटायला ती प्रचार करा इथं का मग प्रचार करायला त्यानं? अहो लाजा ठेवून कुठं तर काम करा का, कुठं तर तुम्ही भाकर टाकली तुमच्याकडे त्याने टाकलं त्याच्याकडे जायचं. अरे किती करणार आहात? या माझ्या या निलंग्या तालुक्यातल्या प्रत्येक या मराठा समाज, मुस्लिम समाज, या अठरा पगड जातीला माझी विनंती आहे की जालन्यामध्ये जे बी तुमचे सदस्य सोयरे आहेत, सोयरे असलेले, त्यांना विनंती करून सांगा की बाबा तिथे एक आपला अपक्ष उमेदवार उभारलाय, त्या उमेदवाराला मराठ्याची शान राखायची असलं तर मंगेश साबळेला निवडून द्यायचं, दुसरं काहीच काम नाही. एवढीच शान आहे, तेवढा एक माणूस निवडून आला का आम्हाला आरक्षण भेटल्याच्या वरलं झालं म्हणून एवढंच बोलतो, माझं दुसरं काही बोलणं नाही.
छोट्या छोट्या ग्रामीण भागातील अ, मराठ्यांच्या भावना ज्या आहेत त्या अत्यंत संतप्त होताना दिसत आहेत.
त्यांचं घ्या त्यांचं.
नक्कीच पुढल्या गावामध्ये पुढल्या याच्यामध्ये भेटू. अ, मी सचिन सोळंके, NEWS PLAY, Latur.